सर, मला सांगा, तुम्ही आलापूरमध्ये जी कारवाई केलेली आहे त्याबद्दल आम्हाला माहिती द्यावी.
हा, आलापूरमध्ये जी कारवाई झाली त्या संदर्भात सांगायचं म्हणजे यापूर्वी हे आलापूरचं जे कुटुंब आहे ते औरंगाबादला राहत होतं निसारवाडीमध्ये, आणि निसारवाडीमध्ये मुस आंतरजातीय त्यांचा संपर्क आला आणि संपर्क आल्यानंतर त्यांनी विवाह केला. विवाह झाल्यानंतर त्या मुलीला आंतरजातीय जोडप्यापासून एक मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर सदर मुलीच्या आईवडिलांनी मुलीला गोड बोलून गावाकडे आणले bhokardan येथे आणि तिच्या नवऱ्याला घरातून हाकलून दिलं आणि त्या मुलीला त्यांच्या घरामध्ये बेड्या टाकून पायाला डांबून ठेवलं. याची दखल पोलिसांना काही माहिती नव्हती आणि तो मुलगा औरंगाबादचा असल्यामुळे त्यांनी परस्पर हायकोर्ट औरंगाबाद येथे रिट रिट पिटिशन दाखल केलं. माननीय हायकोर्ट यांनी सदर प्रकरणामध्ये सर्च वॉरंट काढून आम्हा पोलिसांना आदेश दिला की त्या प्रकरणामधील पीडित मुलगी व तिचं बाळ त्यांना आमच्या समक्ष हजर करा. म्हणून आम्ही व सोबत आमचे स्टाफ असे त्या मुलीच्या वडिलाच्या घरी गेलो. त्यांनी त्या मुलीला घरामध्ये कुलूप लावून बंद करून ठेवलेलं होतं. आम्ही प्रतिकार करून त्या मुलीला बाहेर काढलं. तिच्या पायामध्ये बेड्या होत्या. त्यांनी विरोध केला तरी पण आम्ही बळाचा वापर करून त्यांना पोलीस स्टेशनला, मुलीला पोलीस स्टेशनला आणून तिच्या पायातील बेड्या तोडून तिची सुटका केली व न्यायालयाच्या आदेशाने सदर मुलीला हायकोर्ट औरंगाबाद औरंगाबाद येथे न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने सदर मुलीला विचारपूस केल्यानंतर तिने नवऱ्याकडे जाणे पसंत केल्यामुळे त्यांच्या ताब्यात दिले. अशा प्रकारचे सदर मुलीला आईवडिलांना डांबून ठेवलेलं असताना मान्य न्यायालयाच्या आदेशाने पोलिसांनी हस्तक्षेप करून तिचा शोध घेऊन तिला तिची मुक्तता केली व पतीच्या ताब्यात दिले.
अच्छा, आता तुम्ही त्यांना पतीच्या ताब्यात दिलं, आता ते सुखरूप आहे का?
आता ते सुखरूप असून मान्य न्यायालयाने त्यांना प्रोटेक्शन दिलेले आहे. जर का त्यांच्या आईवडिलांनी किंवा इतर नातेवाईकांनी तिला जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर कोर्टाच्या आदेशाने त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि सदर प्रकरणामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.